दररोज ताज्या घडामोडी पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. नागपूर शहर पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र सिंगल, सहाय्यक पोलीस आयुक्त अश्विती दोर्जे, पोलीस उपायुक्त निमित गोयल, सहाय्यक पोलीस आयुक्त विनायक कोते, अजनी विभाग, अजनी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन राजकुमार यांनी प्रत्यक्ष मेडिकल व मेयो हॉस्पिटल येथील मार्डचे डॉक्टर यांच्याशी संवाद साधला. संवाद दरम्यान पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र सिंगल यांनी सांगितले की कलकत्ता येथील घटना ही खरोखरच वाईट आहे. अशा प्रकारची घटना भविष्यात कधीही कुठेही होऊ नये याकरिता आपण सर्वांनी काळजी घेतली पाहिजे. मेडिकल व मेयो हॉस्पिटल येथील सेक्युरिटी ऑडिट झाले पाहिजे. अंधारातील परिसर येथे लाईट लावण्यात यावे, ज्यामुळे जाण्यायेण्याकरिता महिला विद्यार्थी यांना अडचण होणार नाही. तसेच संपूर्ण परिसरात C C T V installation केले पाहिजे. हॉस्पिटल विभागाने याकडे विशेष लक्ष द्यावे. मेयो हॉस्पिटल येथे मर्च्युरी रूम आणि मुलीचे हॉस्पिटल हे एकाच वाटेवर असल्याकारणाने या ठिकाणी भविष्यात चुकीचा प्रकार घडू नये याकरिता हॉस्पिटल व्यवस्थापनाने उपाययोजना केल्या पाहिजे. परिसरामध्ये आपणास काही अडचण आल्यास पोलीस दिदी परिसरामध्ये भेट देतात, आपण त्यांना तक्रार करू शकतात. तसेच एकशे बारा हा नंबर प्रत्येक विद्यार्थीकडे असावा, जेणेकरून मार्शल आपले कॉल आल्यावर सहा मिनिटात आपण जिथे असाल तिथे येतील. परिसरात पोलीस बंदोबस्त व बीट मार्शल पेट्रोलिंग सतत सुरू असल्याने आम्ही याबाबत काळजी घेतच आहोत, परंतु घटना घडल्यानंतर त्वरित प्रतिसाद देणे व पोलिसांना कळविणे अत्यंत गरजेचे आहे. पोलीस आयुक्त यांनी विद्यार्थ्यांना आश्वासित केले व आपण सर्वांनी एकत्र येऊन समस्येचे निराकरण करू व आम्ही तुमच्यासाठी चोवीस तास उपलब्ध आहोत, असे डॉक्टर विद्यार्थ्यांना पोलीस आयुक्त यांनी विश्वास दिला.